नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 10 वर्षाची थकबाकी. तर चला मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर घेऊया माहिती जाणून. तर मित्रांनो, आता 10 वर्ष रोजंदारी तासिक तत्वांवरील कर्मचाऱ्यांच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत आदिवासी विकास विभाग मार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळा, वसतिगृह मध्ये रोजंदारी तासिक तत्वांवर कार्य करत असणाऱ्या कर्मचारी सेवाही शासन सेवेत नियमित करण्याबाबत उच्च न्यायालयामध्ये विविध रिट याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. सदर याचिकेवर उच्च न्यायालयाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या निर्णयाच्या अधीन राहून 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या रोजंदारी तासिक तत्वांवरील कर्मचाऱ्यांच्या सेवा हा नियमित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या अनुषंगाने विभागाकडे प्राप्त यादीमध्ये जे रोजंदारी तासिक तत्वावरील कर्मचारी निकष पूर्ण करीत नाहीत, अशा कर्मचाऱ्यांचे नावे सदर नियमित करण्याच्या यादीमधून वगळण्यात येत आहेत. याबाबत शासन निर्णयामध्ये विभाग निहाय कर्मचाऱ्यांची नावे देण्यात आलेली आहेत. या निर्णयामुळे ज्यांचे 10 वर्ष सेवा पूर्ण झालेली आहेत, अशा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.